डहाणू तालुक्यातील सुखडआंबा गावात जलजीवन मिशन अंतर्गत बांधलेल्या पाण्याच्या टाकीच्या निकृष्ट बांधकामाने दोन निरागस विद्यार्थिनींचा बळी घेतलाय. डहाणूमधील पूर्वेकडील दुर्गम आदिवासी भागातील सुखडआंबा या गावातील शाळा सुटल्यानंतर दोन शाळकरी मुली पाण्याच्या टाकीवर गेल्या. मात्र अचानक कठड्याचा स्लॅब कोसळून त्या खाली पडल्या. या दुर्घटनेत 11 वर्षाची हर्षदा पागी आणि 12 वर्षाची संजना राव या दोन विद्यार्थिनींचा दुर्दैवी असा मृत्यू झालाय. रीना फरार देखील यामध्ये जखमी झाली आहे. तर रीना फरारा ही विद्यार्थिनी देखील जखमी झाली आहे. डहाणूमधील जलजीवन मिशन काम अनेक ठिकाणी निकृष्ट दर्जाचे व अर्धवट आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली असून ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिकांनी दोषी ठेकेदारावर व पाणीपुरवठा विभाग पालघर अभियंता यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी प्रकाश महालासह निलेश कासट, पालघर.
ही घटना शक्यतो म्हणजे 3-4च्या सुमारास घटना घडली. तेव्हा आम्ही घरी होतो, पण जेव्हा तिथल्या म्हणजे घटनास्थळी जे घरं होती तिथली माणसे तिथे गेली आणि त्यांनी आम्हाला फोन केला की अशी अशी घटना झाली. तर आम्ही गाडी घेऊन तिथं आमच्या घरापासून म्हणजे 1 किलोमीटर लांब आहे, पण तिथं आम्ही गेलो आणि नंतर आम्ही गाडीचा म्हणजे गाडीवाल्यांना फोन केला आणि त्यांना बोलवलं आणि साईवनला दवाखान्यात दाखल केलं आणि तिथं आल्यानंतर म्हणजे मृत्यू घोषित केला दोघी मुलींना. आम्हाला तिथेच कळलं होतं जास्त झालेलं आहे, पण
काय मागणी आहे तुमची?
आमची आता मागणी एवढीच आहे की जे बांधकाम केलं आहे त्याच्यावर कारवाई व्हावी आणि म्हणजे असं व्हावं नको ह्या पुढे, एवढंच आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.